तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलो नवीन ब्लॉगमध्ये. ब्लॉग आहे आमच्या गावात आहेत तीन तीन हलदी, तीन मित्रांच्या तीन हलदी आहेत, त्याच्यामुळे डिवाईड होणार आहे सगळी पब्लिक. तर तुम्हाला आता मी त्यांचा हल्दीचा कार्यक्रम दाखवणार आहे. प्रॉपर आम्ही नाचणार काय आहे. समोरच्या दत्ताना आलेले याव, त्यांची हालत झालेली, त्यांचा पण पोरीचा ब्लॉग पडलेले, तो पण तुम्ही बघा.
त्यांची पण हालत झालेली.
तर आता तुम्हाला दाखवतो तिन्ही नवऱ्यांची हालत काय काय करतात त्या का. नवरा असून जवळपास यांनी अख्खी रात पाणी भरलाय.
नादा नादा घ्यायला बर्फ पोरी.
नवरदेवा तिकडे आपण यावा ना, नवरदेव उताना भरलाय. एक तर तिकडे बरफ ठेवतो. आजीबाई झोपले बा आमची, 104 वर्षाची झाली आजी.
एक तिकडे बर्फ फोडतो नाही, एक बर्फान झोपलाय.
एक बरफ पडतो, उठतो का रे?
तरी उठ नाही, एवढा झोपत आहे का तरी उठ नाही.
त्यांनी झोप पुरी कधी घेतली, त्याला नंतर जागाची आहे ना. झोपू दे, चल तू झोप, आम्ही रातची येतो, चल नका.
जेवाला
नवऱ्याचा भाऊ.
सगळीकडे झाला पाहिजे ना.
फायनली आपण तिसऱ्या नवरदेवाकडे पोहोचलो, पण त्याला तिकडे सूत्रांतर्फे माहिती पडली का तो मागच्या साईडला आहे.
गवस्ता
मागच्या साईडला काय करतो बघू आपण. तिसरा नवरदेव, अर त्यांनी तर झाकणा खरे भांडी लिहित घेतल्यात काय. तिन्ही नवरदेवांची अवस्था खराब आहे. एक बर्फ तोडतो, एक झोपलाय, तर झाकणा लिहितो. ली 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 मोजून घे. आमचा दुपारचा कार्यक्रम झालेले. तिन्ही नवरदेवांचा काम भारी आहे. तुम्ही अख्खी कामा घरगुती कामा करू शकता, पोरीला टेन्शन नाही. तिन्ही नवरदेवांचा तुम्ही हल्दीचा कार्यक्रम बघितला, त्यांचा कार्यक्रम कसा चालू झाला. एक ठिकाणी आम्ही जेवण पण घेतला, त्याने दाखवला. पण रात्री तुम्हाला आता तिथे धिंगाणा कसा नाचणार नवरदेवाचे बापा, ते पण सोय करायच्याच फिराकमध्ये आहे. सो आम्ही आता रात्री तिन्ही ठिकाणी नाचणार आहे, त्या पण तुम्हाला दाखवणार आहे. ब्लॉगमध्ये बघून राहा, अजिबात कुठं जाऊ नका आणि व्हिडिओ स्किप करू नका, नाही तर तुम्हाला लय पाप लागेल. नवरदेवाचा भाव आहे तो, काय सोय करतो बघू. आज तीन तीन हल्दी आहेत म्हणून आमची कंपनी तयार केली मी. तू त्या वलीला जा, तू त्या वलीला ना तू या वलीला. ओके, मी तिघींची तिघीना गेलाय आता. Bye bye.
सगळी आसनगावची गँग आपली फॅन्स आहे.
अरे ना बाबा काहीतरी थोडासा थोडासा एकदा एकदा एकदा
नाही नाही आडत नाही. आई आपल्या आद्याच्या हल्दीला आल्यात. <laughs> सगळं फॅन्स पब्लिक आहे आपली. सो बघा हे शॉर्ट व्हिडिओ साठी एवढी गँग जमली होती आपली. हे आहे करा बाय बाय जा नाचाला. या सगळ्या आव्याच्या बहिणी आहेत. <laughs> हा सगळ्या आव्याच्या बहिणी आहेत. मग एवढी लग्न आपल्याला खायला भेटणार आहेत, त्याबद्दल काही टेन्शन घ्यायचं नाही. ओके नाही ह्या इकडं माझ्या बहिणी आहेत या दोघी जणी. हो नाही ही माझी बायको. आता जाऊ दे त्यांना नाचाला, त्यांना समजलं शॉर्ट व्हिडिओ बनवायचे. दोघी तिघी जणी होत्या का 4-5 जणी आल्या, मग सगळ्यांना ऍडजस्ट करून घेतल्यात आपण. तर आता पहिल्यांदा तर नाचाचा सीन घ्यावा आणि याच्यानंतर आपण
धाव जोडू.
धाव जोडू. ओ मामी चला 2 मिनिटं नाचा चला. मी आलो लेट आलो जरा, बाबाचा आपली वाडा बघत होत थोडा, पण आता जाऊ दे. बाय बाय चला जा.
अरे नवरदेवच गायब आहे.
नवरदेव गायब झाला, नवरदेव गायब.
अरे ना तो झाकून जातो त्या.
आला आला नवरदेव. मंगाशी तिकडे होता तर लगेच इथं आलाय. जेवला जेवला का? तिन्ही ठिकाणी जेवला बोलतो. धन्यवाद, कॉंग्रॅच्युलेशन तुला. दुपारी टरारून झोपला होतास, आता झोप पुरी करतो काय? ज्या आयला पैसा खोटं पैसे घेऊन आलात तिथं उडवता. आमचा पण डान्स होणार आहे, सगळीकडे होईल पण लेट होईल. सध्या लेडीजचा जाऊ का काला भाऊ? तो इथं काय करणार नाही तो. आता संकेत भेटलेले, संकेतचं लग्न करायचे पुढच्या वर्षी. तर कोणी असेल तर कमेंट बॉक्स मध्ये सुचवा, 100% आपल्याला लग्न करायचे संकेत. जमला म्हणजे पुढच्या वर्षी दोन्ही ठिकाणी जेवून तिसऱ्या ठिकाणी जेवायला आल्यात. खरा बोल, खरा बोल. तो रुपया तर आलाय 100%.
12 वाजाची वाट बघत होतो, जसा शनिवार संपला संडे लागल्या गोडी सुरुवात बा. कॅटरेस वाला घरी गेला वैतागून, आता शेवटी घरमालक वाढायला लागलं. आता तुम्हाला असा बसलेला दिसतो, थोड्याच दिवसात ड्रीम इलेव्हन जिंकलेला असेल ना, विमानात बसलेला असेल ह्यो. खरे हे आद्याच्या तोडीला फोटो काढ, आद्या वकून बघतो आहे सगळा सगळा पुरेसा या.
इथे काय नाही आपली गँग आहे ना,
आद्या फोटो काढायला तर ये ना. काय आद्याची सेटलमेंट आहे, मांडव असा का त्या बाल्कनीतल्या वकून बघतो. कुलदीप भाऊची गँग आहे त्यांच्या गावातली, पिंपलपाड्याची गँग आहे सगळी.
पण आवाज तुझा कमी झालाय.
काय नाही काय नाही, थंडाच पेतात ते. हे थंड्याची बाटली दाखवतो नाही त्याच्या आईला तुम्हाला समज गैरसमज व्हायचा नाही का. आईला तर मी बोलतो यो वाट बघतो कशाची, तुम्ही जेवून घ्या बोलतो. ठीक ब आणता ना व्यवस्थित. पण तुमचं आता वाडे कंपनी राहिली नाही का पहिल्यासारखी? यो आणत्या ना यांनी यो आता कसं डबकं घेऊन राहिलाय, यांनी कधीच आम्हाला 2 डबक्यांशिवाय डबका दिला नाही जुन्या टायमाला.
ह्यो आमच्या गावचा भैयाची गाई आहे, भैयाची गाई गाई आहे भैयाची.
म्हणजे यांची गँग तशी आहे काय? ए अनु अनु बोल बोल ना. यांच्या मागे लागला ना मेमरी इथंच आपली भरून जाईल. तर आता डायरेक्ट नाचायला जाऊ.
नाही पण
या!
प्रसाद टोले यांचं सहर्ष स्वागत.
अरे भूषण दादाला रे आमचा भूषण दादाला, हे भूषण दादाला रे आमचा भूषण दादाला. अमोल पाटील करतय दावाना बिंदास लाखाचं बक्षीस लावा. अमोल पाटील करतय दावाना बिंदास लाखाचं बक्षीस लावा. अमोल पाटील करतय दावाना बिंदास लाखाचं बक्षीस लावा.
गावागावात नावाचा न्याचा होतो या धबधबा. अमोल पाटील करतय दावाना बिंदास लाखाचे बक्षीस लावा. अमोल पाटील करतय दावाना बिंदास लाखाचे बक्षीस लावा. हे जीवलग जीवाचा आमचा अध्यक्ष दादा जीवलग जीवाचा, हे जीवलग जीवाचा आमचा अध्यक्ष दादा जीवलग जीवाचा.
एक वीरेची पाहत होते बा, एक वीरेची पाहत होते बा.
हे आवड मला ज्याची मी त्यालाच म्हणलं, तुझ्याच बोलण्याला आता मी म्हणलं. जव नवीन पोपट हा, जव नवीन पोपट हा, सगळं मी तुझी बोलायला. नवीन पोपट हा, सगळं मी तुझी बोलायला. जव नवीन बोलायला, जव नवीन पोपट हा, सगळं मी तुझी बोलायला.
तिन्ही ठिकाणी जेवून आता उद्याची प्लॅनिंग चालू आहे. उद्याची काय जेवायला कुठं जायचं, आयर टाकायचा कुठं ना जेवायचं कुठं.
उद्या आहेत 9 हल्दी टोटल.
टोटल 9 ठिकाणी जेवून.
9 हल्दी 9 ठिकाणी जावं म्हणजे कसं आहे माहिती आहे का,
म्हणून ते आता त्यांचं जागरण चालू आहे. जागरण झाल्यावर बोलतात भूक जास्त लागते, अजून झोपायला नाही गेलं. रातचं 3 वाजलं फक्त. आता हे जेवतील, आपण नाचून याव चला.
माझी बांगडी बांगडी बांगडी, बायको उचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
तू समझा नहीं? तू समझा नहीं.
कोणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, कोणीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्या.
फुकटलं फुकटलंय.
असं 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 असं.
तर आता मित्रांनो आपल्या ब्लॉगचा एंड करायचा. एंड करताना आपल्या शहराची गँग भेटलेली सगळी आता जेवायला आले, त्यांना बाब्या देतो जरा जेवायला आता.
आता जेवायला आले. शनिवार होता त्यांना. शनिवार होता त्यांना.
सो इथंच ब्लॉगचा एंड करतो.
रविवार लागली, रविवार लागले ना आता.
हा, रविवार लागले, शनिवार होतो ना, रविवार लागला म्हणून ते आता लेट आलं. तर दुसरा काही समजा आता तुम्ही. सो आता बाय करा, बाय ना. चॅनल सबस्क्राईब करायला सांगा.
केलाय केलाय,
पप्पीच घेतली, विषय संपला.
करायला सांगा, करायला सांगा,
ऑर्डर केलाय,
हा करा करा करा
सांगा, करायला सांगा, करायला सांगा, करायला सांगा,
केले केले केले.
हा
सबस्क्राईब करायला सांगा
सरप्राईज करू आम्ही.
नाही तो पब्लिकला
पब्लिकला. तुम्ही बोला ना, बोला जोरान बोला, सबस्क्राईब करा.
ओके. सो नाही बोलत ते.
कल्प्या आवाज दे.
चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि आमचा साई टोले,
नाही प्रसाद टोले
साई टोलेचा भाव प्रसाद टोले,
साई टोलेचा भाव प्रसाद टोले आमचा वैयक्तिक फॅन आहे.
याला पुढे जाऊ दे.
याला काही कारणास्तव भविष्याच्या वाटचालीत पुढे जाऊ दे, ही आमची पूर्णपणे इच्छा आहे.
नाही मी केले, मी केले.
ईश्वर चरणी प्रार्थना.
आणि देवाला असं सांगू का बॉडी
बॉडी इथेच टिकून राहू दे.
बर चला Bye bye.
ती कट करायला लागला.